तर आज आपण आलोय कुरणी या ठिकाणी. तर इकडे एक मंदिर आहे, तर त्या मंदिराचा आज आपण शूट घेतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याचे मी दोन भाग करतोय, तर दोन्ही भाग तुम्ही नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, या बाजूला हे मंदिर आहे आणि याची आज यात्रा आहे. तर त्या निमित्तानं इथं जे जे काही आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याचं मी शूट करणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करतानाच आपल्याला इकडे पहा, या मंदिरासाठी इकडे दंडवत घेतले जात आहेत. इकडे दंडवत घेतले जात आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या आपल्या इच्छा असतात त्या पूर्ण झाल्यानंतर आपल्या घरापासून ते मंदिरापर्यंत असे दंडवत घेतले जातात, त्याला दंडवत बोललं जाते. तर हा आहे मंदिराचा कळस. तर हे जे मंदिर आहे हे हालसीद्धनाथ मंदिर आहे कुरणी या ठिकाणचं. आपण मुख्य मंदिर आपलं जे अप्पाचीवाडी क्षेत्र तिथलं केलेलं आहे, त्या त्याचाच हा भाग म्हणून हे इथं मंदिर आहे. सेम प्रोसेस इकडे पण असते, जशी तिकडे भाकणूक असते त्याच पद्धतीची इकडे पण भाकणूक असते. तर ती संध्याकाळी होणार आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि बघूया आपल्याला इकडे काय पाहायला मिळतंय. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर बघा इकडे दोन आपल्याला गज दिसत आहेत. तर मी थोडं मंदिराच्या आतमध्ये जातोय. तर हे आहे समोर मंदिर. तर मी आता आतमध्ये आलेलो आहे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे पिंपळाचा वृक्ष दिसतोय पहा. आणि या या देवांची पालखी, तुम्ही पालखी बघू शकताय. ही ही आहे या मंदिराची पालखी.
द्यायचं काम तिथं सांगून मी आलोय. ती आली की मला भावाच्या त्या तिकडे इकडे जाते. म्हणलं आला आई आहे कोण जाणार.
तर इकडे सुंदर असं शिल्प बघू शकताय तुम्ही. आता आपण मंदिराच्या मागची बाजू तर हे पाहू शकताय, हे मंदिराचा अश्वाचा देखावा आहे इकडे. आणि इकडं असं छोटं मंदिर आहे पहा आतमध्ये. तर हे मंदिर पाहिल्यानंतर आपण याची मागची बाजू बघूया. हे कुरणी या ठिकाणी येते, तालुका कागलमध्ये. ही बघू शकताय तुम्ही, मी समोरून आतमध्ये आलोय आणि आता आपण याची मंदिराची मागची बाजू बघूया. इकडे सुंदर अशी भिंतचित्रे केलेली दिसतात आपल्याला. इकडे बघू शकता हे आहे मंदिराची मागची बाजू. इकडे श्री हलसिद्धनाथांचा आपल्याला फोटो दिसतोय. आणि इकडे आल्यानंतर इकडे बघू शकताय, हे आहेत या मंदिराचे ढोल. तर हे आज संध्याकाळी इकडे वाजवले जातात. तर हे मुलं बघा, तर संध्याकाळी हे वाजवले जातात. वाजवण्याची एक पद्धत असते, ती तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये शूट करताना दाखवतो कशा प्रकारचा रिदम तयार होतो.
आता ह्या सभामंडपाच्या मध-, मध्यभागी संध्याकाळी इकडे भाकणूक, भाकणूक होत असते. तर ही जी पालखी आहे ही आता संपूर्ण गावातून फिरवतात आणि त्यानंतर मंदिरामध्ये आणली जाते आणि संपूर्ण गावाच्या आता इकडे दंडवत येत आहेत. ते पूर्ण झाल्यानंतर ही पालखी सोहळा असतो. तर जे आप्पाच्यावाडी मंदिराची मी दोन अश्व दाखवलेले आहेत ते तिकडून इकडे प्रस्थान करतात आणि त-, त्या आल्याच्या नंतर ही गावातून मिरवणूक असते. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, अश्व आप्पाचीवाडी अश्व हे जे मी चार भाग केलेले आहेत, हालसीद्धनाथ हे जे आहेत ते इकडून भ्रमंती करत असताना या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तर त्या धर्तीवर इथं हे मंदिर स्थापन झालेलं आहे. तर त्याची आज ही यात्रा आहे. जशी प्रोसेस त्या बाजूला असते तशीच इकडे पण असते. तर आपण एक कव्हर करूया, बघूया आपल्याला काय बघायला मिळतं.